नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 57 टक्क्याची वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर येण्याची शक्यता आहे. महागाई भत्ता आणि महागाई राहत यामध्ये वाढ होण्याची शक्यता असून त्यामुळे देशातील 1.2 कोटी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. कर्मचाऱ्याच्या पगारात किमान 360 ते कमाल 720 रुपयापर्यंत वाढ होईल असा अंदाज वर्तवला जात आहे. सरकारकडून लवकरच यासंबंधी अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. महागाईच्या सतत वाढत्या दरामुळे या भत्त्याची वाढ कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी दिलासा ठरू शकते. होळीपूर्वी सरकारकडून महागाई भत्ता वाढ जाहीर होण्याची शक्यता होती, मात्र अद्याप कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. यामुळे कर्मचाऱ्यांच्या नजर आता या आठवड्यात होणाऱ्या कॅबिनेट बैठकीवर आहे. सरकारने जर या आठवड्यात DA आणि DR वाढवण्याची घोषणा केली तर जानेवारी 25 पासून हे नवीन दर लागू होतील. यासोबतच मागील महिन्याची थकीत रक्कम पैसे देखील कर्मचाऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. महागाई भत्त्याचा उद्देश कर्मचाऱ्यांना महागाईच्या प्रभावातून दिलासा देणे हा आहे. त्यामुळे सरकार वर्षातून दोन वेळेस DA आणि DR मध्ये वाढ करते. परंपरेनुसार केंद्र सरकारची कॅबिनेट बैठक दर बुधवारी आयोजित होते. त्यामुळे या आठवड्यात महागाई भत्ता आणि महागाई राहत वाढीवर अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. जर सरकारने या आठवड्यात वाढ जारी केली तर जानेवारी 25 पासून ही वाढ लागू होईल आणि कर्मचाऱ्यांना मागील थकीत रक्कमही मिळेल. परंपरेनुसार केंद्र सरकारची कॅबिनेट बैठक दर बुधवारी आयोजित होते. त्यामुळे या आठवड्यात महागाई भत्ता आणि महागाई राहत वाढीवर अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. तर सरकारने या आठवड्यात जर तुमचा मूळ पगार 18,000 रुपये असेल आणि DA दर 53% 57% गेला तर तुम्हाला मिळणारा पगार 9,540 रुपयेवरून 10,260 रुपये होईल. म्हणजे तुमच्या पगारात 720 रुपयाची वाढ होईल. एकूण पगार 28,260 होईल. महागाईच्या वाढत्या दरामुळे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी DA वाढ ही महत्त्वाची ठरणार आहे. या आठवड्यात होणाऱ्या कॅबिनेट बैठकीत सरकारने जर DA आणि DR मध्ये वाढ जाहीर केली तर लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा थेट फायदा होईल. त्यामुळे सर्वांचे लक्ष आता केंद्र सरकारच्या निर्णयाकडे लागले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.